ए बायको.
काय झालं या?
चल की.
कुठं नेता? आता तर आलोय की.
आलोय की, पण आता एक ठिकाणी जायचंय अजून.
कुठे जाताय अजून फिरून आता? आता तशी कटाळा नाही काय तुम्हाला गाडीवर जाऊन?
मग नटून टटून कुठं निघाली मग? हा?
माझं दररोज असतं या.
चला. होय, 4च्या टायमिंगचं होय?
हा.
का 5च्या?
5च्या.
होय.
हा.
बरं बरं, आता आपण कामानिमित्त घरी होतो.
हा.
आणि घरी असल्यामुळं आता अचानक एक योगायोग घडतोय आपल्याकडं. एक जण आपला वाढदिवस आहे एक जणाचा, म्हणजे एक जणाचा म्हणजे आपल्या ह्याचाच पोराचाच, मावस भावाच्या पोराचा वाढदिवस आहे. योगायोगानं आज सुट्टी आहे, त्यामुळं त्याचा बी फोन आला आहे या म्हणून, तर आपण जाऊया. हं? त्याने आपल्या सबस्क्राईब काय म्हणते, सबस्क्राईब काय माझे ते मला इंग्लिशमध्ये हां, बर्थडे विश काय काय म्हणते?
काय अहो, birthday wish म्हणा की बरं. Birthday, birthday,
हां, काय शाळा नसलं की असलं हो राडा. हं. मग ते काय त्यांनी आपल्याला सबस्क्राईब काय म्हणते दिलं वाढदिवसाचं अचानक हाय म्हणून. हां, सबस्क्राईब काय काय म्हणते, काय म्हणायचं, हा, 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 दाताडीचं काय आडा नवरा असंच असते, पण थोडा हे आहे बोलाय मला ते येत नाही इंग्लिश भाषा एवढी मला हो.
असं नाही पण सांगत नाही तुम्हाला.
हां, ते मग आपण पण त्यांना सबस्क्राईब देऊ काय.
नाही, पप्पा काय म्हणते ते सरप्राईज.
हां, हां, हिला माझं तोंड जिबले पडायला लागली. बरं बरं, असू द्या. मग आता तिकडं चालू आहे, तर अजून पण एक जण कोणतरी येते वाटतं आमसंग. हो इकडं आहे, हो आहे <laughs> आहे पण यायला लागली. नातूचा वाढदिवस आहे म्हणल्यावर. होय.
होय होय.
हां, नातूचा वाढदिवस आहे म्हणले मला बी न्या. बरं बरं, चला म्हणलं, आयला तर कोण फिरवणार आपल्याशिवाय, मग आपण बरं आणूया फिरवून म्हणलं. हां.
चला मग.
तर चला निघूया.
5 वाजले,
चला निघूया, 5 वाजले ते. थोड्या वेळातच आपल्या एक तासाभरात वाढदिवस करून आपला माघारी येऊया.
माघारी येऊया.
आता हाय वेळ तर आपण कसं आहे, वेळात वेळ दिलाच पाहिजे सगळ्यांना, काम बघत बघत. तर चला.
आता आपल्याला घ्यायचा आहे केक. तर केक बघा किती छान आहे. तर मला आवडला आहे बरं का ही गुलाबी केक. तर चला हे केक घेऊया आपण आता.
बेकरीमधनं हे पसंत केलाय भागवा बरं का सरांच्या वाढदिवसाला. तर चला जाऊया आपण. ओके.
आता केक बघा झाला घ्यायचा. तिथं आहे ती बारकी दोन मुलं, त्यांच्यासाठी आपण खायला घेऊया काहीतरी. तर बघा ह्यांनी मध्येच काहीतरी काहीतरी बोलून बसते तर मध्ये मग मला सुधरत नाही काय सांगायचं ते. सांगितलं ते वेटर म्हणजे त्यांना द्या म्हटलं एक खारीचा पुडा एक टोस्टाचा पुडा, ते घेतला.
हे बघा, हे घर आहे असं मावदाच्या कॅनलपाशी. तर मग आलोय आता इथं वाढदिवस बघूया कसा होतो या. इथं वातावरण हे असं आहे, यांची गुरं हे इकडं मळा शिरड. तर त्या दोघी गेले ते. जातो आत इथं. वहिनी बसले ते इथं. हो, वहिनी बसले ते इथं. इकडं आता वाढदिवस इकडं असा करायचा वाटतं पण अजून. हां, आता ह्यांचा वाढदिवस आहे बा म्हणून आलोय आम्ही.
काय व्हिडिओ चालू आहे?
हा, हो का?
आणि त्या दाखवू द्या कसं करू द्या.
कसा वाढदिवस करायचा आहे ते आता बघू.
तिला तनुल आणलाय.
तनुल ना आता एवढी जण काय गाडी येत नाही मग आज.
हाय फॅमिली.
हा योगा येत आहे, वाढदिवस आहे सरांचा. आता वाढदिवस कसा होतोय आपण बघूया.
चुलते हसते पहिल्यांदा वाढदिवस होतोय.
योग हा पहिल्यांदा आणि योगा योगा आलाय आज. इकडं आजी आहे, योगा योगा आलाय आज.
योगा योगा आलाय सगळा.
म्हणजे मी बी घरी होतो, मी पण टेटस दुपारी बघितला आणि फोन पण आला म्हणून आलोय. तर चला म्हणलं दोन्ही काम होते.
दादानं मागे दुपारी फोन केला होता बघून.
पोरांची गडबड चालू आहे. वाढदिवस म्हणल्यावर पोरं लय खुश होते ती बरं का. त्यामुळे हो यांची तयारी कशी चालू आहे लगेच बघा. पप्पाचा वाढदिवस आहे म्हणल्यावर. हे बघा इकडे बघ तायडे, ताई इकडे बघ. हा योगा ये तायडे. आणि इकडे बघ, इकडे गेला, ह्याचं नाव काय माहिती आहे ना, आयुष. योगा कसा उड्या मारतोय. आणि पप्पाचा वाढदिवस म्हणल्या ह्यांची तयारी गडबड चालू आहे आता. तर आता वाढदिवस आहे, तयारी इकडे झाल्यावर दाखवतो. हे बघा हे आमचं, हे बघा हे आमचं भाऊ इकडे बसले ते टापर बांधून मस्तपैकी. हे रानातली माणसं असते ती, आम्ही रानातलंच आहे. आता ते वैरण काढून आल्यामुळे असंच बसते. त्यांना काय म्हणजे अशीच आवड असते, भारी वाटतं असंच.
लय कावतो.
हां नाही नाही असंच असतं, त्याला काय नाही, रानटी माणसं अशीच असते ती.
आणि तर लय कावतो. मग ती बापडी कपडे अशी टापर काय सोडत नाही तर.
लाईटी लावाय.
केक मांडलाय पण केक ज्याचा वाढदिवस आहे ती नाही बसला, दुसराच बसलाय बघा आता पोरगा. हां
बापाचा वाढदिवस आहे, पोरगा बस.
हां बसलाय. हां हां बसायचं आहे बसायचं आहे.
मग या तुम्ही पण.
आता हे ठेवलं आणून आता आतला केक तुम्हाला दाखवतो कसा आहे काय आहे. साधा आणि सिम्पलच आहे. आता ते वाढदिवस आहे ते काय बारकं पोरगं नाही, मोठा आहे. त्यामुळं काय त्याला फुगत असलं काय ते आणलं नाही, काय नसते. हां काय करा.
ती मेणबत्ती घेऊन जाऊ म्हणत होतं की.
हां मी म्हणलं काय नको तसलं, ते काय बाळ नाही आमचं, मोठा आहे माणूस आहे म्हणलं आपण. आता हे नवरदेव नटल्यागत नटून आला बघा इकडून आता वाढदिवस म्हणून.
लग्नात नटायला मिळत नव्हतं ना.
हां हां नटलाय. आता काय झालं की नाही करायचं, पोर आहे ते आता.
टोपी आहे का नाही?
पण आता हे वाढदिवस आहे म्हणून असं नटलाय. टोपी आणा.
तुमची टोपी होती ती टोपी दुसरी.
असा आता बाबा केक हे आणलाय असा केक.
बस.
केक असा मॅच झालाय त्या शालला की केक आणि शाल ओळखूच येणार बघा.
ए ताई,
घ्या घरच्याने, घरच्याने घ्या कोणीतरी.
हे सगळे घरच्या घरीच आपला वाढदिवस आम्ही केलेला आहे.
घ्या काकू घ्या.
घ्या की.
घ्या घ्या, चला दोघं जण या पुढं, नवरा नवरी पुढे या. हां हां चला घ्या.
आ जाओ.
इकडं फुगं हे काय नाही, बाळ नसल्यामुळं.
फुग्याला काय करायचं त्यांच्या पोराच्या.
हां काय नाही असतंय तसलं. हां योगा योगानं वाढदिवस भेटलाय करायला सरांचा.
एकदा पळवलं माहिती आहे ना, असं ते धरूनच पळवलं.
ही चटका दिला असेल.
हा पहिल्या डोळ्यात चटका.
म्हणजे रागा रागात कसं मारायचं माणसात म्हणून ते टसवायचं असं गपचूप. हां असं असतंय ते.
वाकून बघू नको रे.
का?
तुझा गेल्या तर महिना झाला.
चाकू खाली.
चाकू खाली तिकडे व्हिडिओ दिसतो हा.
सॉरी.
खाली जरा याचं तोंड दिसत नाही.
हां ना, असू द्या, चला. हे लहानपणी ना आजीनं सांभाळाय म्हणून आता वाढदिवसाला पहिल्यांदा गावली. आता म्हातारपणी नव्हतं म्हणजे त्यावेळेस नव्हतं काय.
आज आम्ही जे आहे ते काय ते आजीमुळे आहे त्यावर.
हां, त्यावेळेस म्हणजे आमच्या ह्याच्यात काय नव्हतं वाढदिवस.
ए स्वरा, घे तू पण.
हां.
हा, बरं.
मला पण आवडली.
हा, अगं ते राहिला की खरं त्याच्या ध्यानातच नाही.
गणपती गणपती राहिला.
ध्यानातच नाही की.
हा?
थांबा थांबा, त्या दोघांचा परत
अहो, वर वर बाय तू.
इकडे बघ.
काढूया फोटो.
हां.
नाजूक नाजूक थोडासा.
हां, नामाटे हाना गेला का सगळ्यांना? नामाटे हाना राहिल्या पोरांनो.
ए, महत्वाचा मनुष्य आहे.
हां.
मग काय, त्या दोघांचा काढलं चांगलं.
हां, कोण नाही. हां.
बायको सगळे नेऊन आतमध्ये ठेवते.
हां, ठेवणार. हां, मग काय. Day to you, birthday to you, birthday to you.
ते बाप काय नाही तुझा बापाला.
हा, मिस्टर बनसोडे, बरोबर आहे. हां, चला.
धरा रे, चला सगळेजण.
हां.
ए, थांब.
आगे हम्म.
सगळ्यांना थोडा थोडा चारा, सगळ्या फॅमिलीला सगळ्यांना चारा. चला, इकडं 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 पण.
तिला आधी चारा वाळवून चालली आहे.
हां, मग काय तर पुन्हा रागाना बघणार. इकडं बी चारा, बापूला बी जरा.
नाही नको. हा?
बापूला थोडा घे. चला, इकडं बापूला बी द्या. थांबा. हां, चला. हां, चला, इकडं वहिनीला बी थोडा. नाही, नुसता थोडा घ्या.
नाही का?
चला, इकडं सुनबाईनं इकडं आजीला चारलाय, आमच्या आईला.
नात सुनीन.
हां, नाच सोनं ना, तेच की माझ्या सोनं चारलाय असं म्हणलं.
तुम्ही चारा की काकूला.
हां, थांबा, चारूया एकामेकाला होईल चारणं. चला. हां.
हा.
हां, इकडं बघा, ही आयुषनं चालू केला केक चारवा पप्पाला. आवड असते लहान मुलांना. हां.
थोडं मोठं.
घरगुती आता.
एकामेकाला धरा, एकामेकाला धरा म्हणाला.
हा, एकामेकाला धरा म्हणजे असं केक धरा म्हणजे काय होते, कारण डे चालू आहे, ते चॉकलेट डे, कसला
केक धरा म्हणले.
मी
डे
मग काय तर.
आमचा व्हॅलेंटाईन किती आहे? परवा झाला.
झालाय का? कारण ते झाले काय ते केक डे, किस डे, कसलं डे झाले ते चालू, त्यामुळे व्हायचं दुसरंच काहीतरी वाढदिवस.
आमच्या व्हॅलेंटाईनला 17 वर्ष पूर्ण झाली का?
हां, तर चला. हां, हे बघा आता नवरा बघा जुड्या एकामेकाला केक चारा, केक चारा घ्या. आणि दिला नाही तुम्हीच खाल्ला, रागान बघ नका, नाहीतर व्हायचं भांडण वाढदिवस.
काय कसं करताय तुम्ही?
तर साधा सिंपल आणि फॅमिलीत एक वाढदिवस छोटासा आम्ही केलाय बरं का. तर आता हो एक आणलंय गिफ्ट, काय आणलंय पप्पाला काय माहीत नाही, ते परत बघूया.
शनिवार आहे म्हणून त्यानं चक्की आणली.
चक्की आणली. हां, चक्की आणली वाटतं. हां, आता ही फॅमिली सगळी वाढदिवस झालाय पूर्ण. कसा वाटला छानसा घरगुती आणि छानसा आणि ही चला, छोटासा वाढदिवस फॅमिलीत झालेला आहे.
आमचा घरगुती बर्थडे कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट मध्ये सांगायचं.
तर कार्यकर्त्याला पुन्हा फोन यायला लागले ते, त्यामुळे गडबड झाली आणि थोडासा केला आहे.
बऱ्याच ठिकाणी अजून जायचं.
आणि छोटासा वाढदिवस आणि न काय डिझाईन करता असा वाढदिवस कसा केला ते तुम्ही आम्हाला सांगा.
ते फॅमिली झाला.
तर चला.
आपला घ्या की फोटो.
हां, फोटो घ्यायचा आहे. आता हे बायकोची गडबड अशी असते, फोटो घ्या. हे बायांचं असलं असतं हो कुठांना, ते भांडणाचं म्हणून नको म्हणून आता घेऊयाच फोटो. चला.
तुम्हाला लय
घ्यायला लागतंय.
हां हां, आता ते कामान भांडायचं ते उद्या बघा, कामन भांडणार आहे मला, असं आहे.
भांडायचंय पण आता बर्थडे नाही भांडत हो मी.
मी रानटी माणूस, त्यामुळे काय मला माहीत नसतं आता कशा भांडते, बघूया ना तरी रोजचंच आहे. तर चला, फॅमिलीतला वाढदिवस पूर्ण झालेला आहे, निघूया.